शेतकरी बांधवांनो, बेडवर सोयाबीन टोकन करण्याचे जे आहेत ते प्रयोग मराठवाड्यामध्ये आता जवळपास म्हणजे के डी एस सातशे सव्वीस आल्यापासून बऱ्यापैकी शेतकरी करत आहेत. या इथं सुद्धा जे आहे ते बेडवर सोयाबीन आणि ते सोयाबीन कापणी झाल्याच्या नंतर हरभऱ्याचे सुद्धा प्रयोग जे आहे ते इथं शेतकरी महोदयाने केलेले आहेत. आमचे जे काही अनुभव आहेत, आम्ही जे काही मागच्या दोन वर्षामध्ये जे काही घेतलेले अनुभव आहेत, तर त्याच्यामध्ये हरभऱ्याच्या बाबतीत उत्पादनामध्ये घट आल्याचे काही शेतकऱ्यांचं जे आहे ते निरीक्षणं आहेत. मात्र इथं जे काही शेतकरी महोदय आहेत तर त्यांनी मागच्या वर्षी बेड तयार केलेले, त्याच्यामध्ये सोयाबीन टोकन केलेलं, नंतर खरीपातलं सोयाबीन काढून जे आहे ते पुन्हा रब्बीमध्ये हरभरा टोकन केलेला. तर इथं जे आहे ते त्यांना हरभऱ्याच्या उत्पादनामध्ये वाढ झाल्याचं जे आहे ते त्यांनी जे आहे ते त्यांचे अनुभव कळवलेले आहेत. तर कशा पद्धतीनं त्यांनी इथं नियोजन केलं होतं, किती बियाणं वगैरे वापरलं होतं, त्यांचे जे आहे ते अनुभव आपण जे आहे ते जाणून घेऊ. साहेब, तुमचं पूर्ण नाव सांगा.
नमस्कार, मी संदीप साहेबराव पवार, मुक्काम पोस्ट मोटेगाव, तालुका रेणापूर, जिल्हा लातूर येथील शेतकरी आहे.
हं. हां, तर आता इथं जी काही आता हे जे काही बेड आहेत किंवा हे क्षेत्र तुमचं टोटल किती आहे?
हे एस आर टी पीक पद्धतीखाली माझं दहा एकर क्षेत्र आहे.
बर.
गेल्या वर्षीपासून मी एस आर टी पीक पद्धतीचा अवलंब केलेला आहे आणि हे माझं तिसरं पीक आहे.
हो. बर, आता आपण स्पेसिफिक फक्त हरभऱ्याचं बोलू की हरभऱ्या हे जे तुमचं शेत आहे आता हे पूर्ण, तर या ठिकाणी पारंपरिक पद्धतीनं ज्या ज्यावेळेस तुम्ही हरभरा पेरणी करत होतात तर पारंपरिक पद्धतीनं पेरणी करत असताना किती हरभरा बियाणं तुम्ही टाकत होता आणि व्हरायटी कोणती होती?
पारंपरिक पेरणीमध्ये मला या ठिकाणी आता हे रान थोडंसं बऱ्यापैकी चांगलं आहे, पण उर्वरित जे क्षेत्र आहे तिकडलं जवळपास ते सात एकर क्षेत्र आहे, ते एकदम मुरमाडी रान आहे आणि तिथं ॲव्हरेज मला हरभऱ्याला सहा सात कट्टे व्हायचं पूर्वी पारंपरिक पेरणीमध्ये.
बर. हां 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 बर. बर. एकरी. हां.
पण ज्यावेळेस मी एस आर टी पीक पद्धतीने बेडवर याची लागवड केली तर त्या वर्षी मला अकरा कट्ट्याचा पहिल्याच वर्षी उतारा आला, म्हणजे जवळपास चार कट्टे मला वाढते झाले.
बर. हो. वाढ झाली. बरं, आधी जी काही ती तुम्ही पेरणी करत होता तर पेरणीला बियाणं किती पडायचं तुमचं?
माझं पारंपरिक पेरणीमध्ये बावीस ते सव्वीस, बावीस सव्वीस किलो पडायचं आणि नंतर टोकनला मी सतरा ते अठरा किलो हरभरा वापरलं.
बर. बरं, आता हे जे टोकन जे काही हरभरा अठरा किलो पेरलं तर ते म मशे मशीनच्या साह्यानं पेरलं का महिलांच्या माध्यमातून?
टोकन मशीनच्या हरभऱ्याची टोकन महिलाकडून काही अर्धी झाली होती आणि बाकी काही म मशीननं केली होती.
हां. बर, मग मशीननं किती पडलं आणि महिलांच्या माध्यमातून किती बियाणं पडलं?
मशीननं बी पडतं जवळपास तेरा किलो, तेरा ते चौदा किलो बी पडतं.
बर बर हां.
महिलाकडून थोडंसं जास्त लावलं जातं बी.
बियाणं पडतं. बरं, मग आता हे जे प्लांट पॉप्युलेशनचा जो काही विषय येतो तर किती बियाणं पाडायला पाहिजे आपण बेडवर, जेणेकरून आणि व्हरायटी कोणती असली पाहिजे जेणेकरून सोयाबीनसारखंच उत्पादन हरभऱ्यामध्ये सुद्धा यायला पाहिजे असं?
आता कृषी विद्यापीठाच्या शिफारशी ज्या आहेत मर लो रोगाला प्रतिबंधक ज्या व्हरायटी आहेत, मी मराठवाड्यासाठी जे आपल्या भागात जे सूट होणारं वाण आहे जॅकी ब्याण्णव अठरा, अं, ह्याची लागवड केली होती आणि त्याला पाणी जरी जास्त दिलं पाणी जरी दिलं तरी चालतंय.
हं. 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 हं.
पूर्णपणे कोरडवाहू वाण नाही, कोरडवाहू प्लस बागायती अशा दोन्ही प्रकारामध्ये तो वाण मोडतो.
हं. हं, हं. तर मग त्याचं तुम्ही म्हणजे अ, अठरा किलो एकरी याप्रमाणे तुम्ही हां हां
अठरा किलो एकरी टोकन टोकणीनं केलं होतं. दोन रोपातील वळीतलं अंतर दीड फूट आणि दोन रोपातलं अंतर नऊ इंच.
हां बर, नऊ इंच ठेवलं होतं.
हां, नऊ इंच.
तर ॲव्हरेजमध्ये उत्पादनामध्ये घट आली नाही, तुम्हाला उलट फायदा झाला.
घट आली नाही, फायदाच झाला.
ओके, ठीक आहे. म्हणजे हरभरासुद्धा जे आहे ते सक्सेस होऊ शकते.
आणि शंभर टक्के फायदा होतो. हो, होतो होतो शंभर टक्के सक्सेस होतो.
बरोबर. त्याची काढणी कशी केली होती? कापूनच?
हां, कापूनच काढणी केली होती आणि नंतर त्याच बेडवरती आता परत सोयाबीन टोकन केलेले आहे.
बर बर बर.